भ्रष्टाचारी अधिकारी बर्खास्त करो, भ्रष्टाचारी अधिकारी बर्खास्त करो. कोणाच्या बापाच्या नाही, कोणाच्या बापाच्या. मुर्दाबाद, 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 मुर्दाबाद. लेके रहेंगे, लेके रहेंगे.
मी विदर्भ विकलांग संघर्ष समितीतर्फे अध्यक्ष गिरीधर भजभुजे या ठिकाणी नऊ मागण्यांचं मागणीपत्र सर्व अपंगांच्या सहकार्यानं या ठिकाणी घेऊन आलेलो आहोत. आणि या संजय गांधी यो- निराधार योजनेमध्ये अपंगांना सहा हजार रुपये प्रति महिना मिळाला पाहिजे, ही आमची प्रमुख मागणी आहे. जसं लाडक्या बहिणीला शासनानं कोणताही विचार न करता दीड हजार रुपये महिना दिला आणि दोन महिन्याचा आगाऊ ऍडव्हान्स दिला, परंतु अपंगांची दिवाळी काळे करण्यामध्ये याच लोकांचा सर्वात मोठा हात होता. कारण की यांनी अपंगांना तेव्हा पैसे दिले नाही आहे, त्यामुळे अपंगांना काळी दिवाळी मनवावी लागली. आम्ही कलेक्टर ऑफिसमध्ये जाऊ जाऊ परेशान झालो, परंतु आम्हाला काही मिळालेलं नाही आहे. दिव्यांगांना अर्थसहाय्य देण्याची योजना आहे अजूनही आणि त्या योजनेमध्ये पूर्वी दोन लाख रुपये द्यायचे, आज आणि पंचेचाळीस वर्षे वयाची अट नव्हती. चौपन्न ते पंचावन्न ते साठ पर्यंतच्या वयोगटवाल्यांना सुद्धा या योजनेचा तेव्हा लाभ मिळाला होता. परंतु आज त्यांनी जे काही त्यांनी ज- निर्बंध लावलेले आहे, वयाच्या अटी लावलेल्या आहे, त्यामुळं प्रत्येक अपंगाला त्या ठिकाणी सहभागी होता येत नाही, त्याला लाभार्थी बनता येत नाही. तर ह्या अटी ज्या आहे या रद्द झाल्या पाहिजे. आम्ही गेली पंधरा वर्षापासून प्रत्येक मुख्यमंत्री, प्रत्येक महापौर शहराचे, कलेक्टर आणि कमिशनर यांना सहा बाय आठचे व्यवसाय स्टॉल अपंगांना रस्त्याच्या कडेला मोठी शेड प्रमाणे देण्यात यावे अशी गेल्या पंधरा वर्षापासून आम्ही सतत मागणी केली, परंतु अजूनपर्यंत शासनानं या सर्व गोष्टीसाठी कोणतीही पॉलिसी तयार केलेली नाही आहे.
ये हमारा मांगनी, ये हमारा बंदा मांगनी कर कर के है। ये हमारा मांगनी मांग स्वर्गवासी हो गया, लेकिन इनके कलेजे पिघले नहीं अभी तक। हाँ? ये चाहते हैं कि दीवार खत्म हो जाए।
त्यामुळे आमची मागणी आहे की अपंगांना ते जे स्टॉल आहे मदर डेअरी स्टेप प्रमाणे हे स्टॉल जे आहे अपंगांना उपलब्ध करून दिलं पाहिजे.
हाँ? मांगने सरकार के डिमांड मांग मांग के बेचारा स्वर्गवासी हो गया है। हाँ? लेकिन इनके पत्थर कलेजों के पत्थर दिल वालों की इनके दिल नहीं पिघले।
शासनच्या जी आर प्रमाणे दोनशे स्क्वेअर फीट जागा हा जी आर त्यांनी एकोणीसशे एकाहत्तर मध्ये काढला, परंतु अजूनपर्यंत त्याचं इम्प्लिमेंटेशन नाही आहे.
अरे दिव्यांगों का पैसा अगर खाना ही ना तो हम दिव्यांग बना के छोड़ेंगे, इनको दिव्यांग बनाएंगे।
पांढरा हत्ती बनवून त्या जी आर जी आर मुळे जे अर्ज त्या त्या लोकांनी केले त्यांना इकडं तिकडं फुटबॉल प्रमाणे टोलवण्याचा शासनानं हा सपाटा चालू ठेवला आहे. आणि दिव्यांग राहत असलेल्या घराला किंवा त्याच्या मालकीच्या घराला जर कॉर्पोरेशनमध्ये घर टॅक्स आणि पाण्याच्या बिलामध्ये पन्नास टक्के सवलत मिळाली तर आमचे किरायदार जे बंधू आहेत त्यांच्या राहण्याचा आणि किरायानं घर मिळण्याचा जो प्रश्न आहे हा याला तिलांजली मिळेल, परंतु शासनानं तसं काही केलं नाही आहे. ग्रामीण भागामध्ये फक्त या योजनाची जो काही शासन जी आर आहे त्याची अंमलबजावणी फक्त ग्रामीण भागामध्ये करतात, शहरा शहरी भागामध्ये नाही आहे. कॉर्पोरेशननं जवळपास पाचशे ई रिक्षे अपंगांना वाटले, परंतु त्यांच्या पार्किंगची व्यवस्था करण्यात आली नाही आहे. हा पोलीस विभागाचाही प्रश्न तेवढाच आहे. आणि पोलीस विभागाने, ट्रॅफिक विभागाने यावर जातीनं लक्ष करून अपंगांच्या ई रिक्षा करता पार्किंग व्यवस्था, जसे ऑटो स्टँड आहे तसे तसे ई रिक्षाचे स्टँड सुद्धा शहरामध्ये बनवायला पाहिजे. आणि अपंगांची शिरगिनती अभावी जो अपंगांचा पाच टक्के निधी आहे या नालायक अधिकाऱ्यांना जे कॉर्पोरेशन मध्ये आणि पीडब्ल्यू डी मध्ये आणि बाकीच्या विभागामध्ये बसलेले आहे यांना खर्च करता येत नाही आहे. तर अशा वेळी अपंगांची शंभर टक्के जर शिरगिनती जर झाली तर त्यांच्या आधारे त्यांना आवश्यकता असलेल्या वस्तूंची मोजणी करून त्यांना त्या वस्तू प्रोव्हाइड करता येईल आणि पाच टक्के जो निधी आहे हा अपंगांचा टोटली अपंग विषयक कार्यावरती हा खर्च होईल. तर आणि समाज कल्याण योजनेमध्ये बीज भांडवल योजना आहे कर्जाची, या कर्जामध्ये दीड लाख रुपये देण्यात येते या स्कीम मध्ये, परंतु दीड लाख रुपयामध्ये कोणताही व्यवसाय व्यवस्थितपणे सुरू करता येत नाही. त्यामुळं या कर्ज मर्यादा जी आहे ही पाच लाख रुपये जर केली तर अपंगांना खूप मोठा दिलासा होईल आणि अपंग लोक चांगल्या पद्धतीनं थोडे सुदृढ व्यवस्था आहे, चांगल्या मजबूत व्यवसाय करू शकतील. अपंगाच्या विवाहाला सरकारनं दोन ते अडीच लाख रुपयाची विवाह प्रोत्साहनपर राशी जर लागू केली तर तुम्ही एस सी एस टी यांना दोन लाख रुपयापर्यंतचं अनुदान देऊन राहिलेले आहे विवाह प्रोत्साहनपर, परंतु अपंगांना फक्त पन्नास हजारावर स्थगित करून ठेवलेला आहे. का कारण आहे? हा शासनाचा दिव्यांगावरती लैंगिक अत्याचार मी समजतो. शासनानं या गोष्टीची दखल घेऊन कमीत कमी दिव्यांगांना दोन दिव्यांग जर विवाह करत असेल किंवा दिव्यांग आणि आपला सपंग व्यक्ती, सुदृढ व्यक्ती, तर अशा विवाहाला प्रोत्साहनपर राशी म्हणून दोन लाख रुपये देण्यात यावी. अशा एकूण आमच्या नऊ मागण्या होत्या, आताही आम्ही घेऊन चाललो. परंतु जोपर्यंत या ठिकाणी उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे जोपर्यंत या ठिकाणी येऊन आमचं निवेदन स्वीकारून आम्हाला काहीतरी या मोर्चामध्ये थोडस लिखित आश्वासन सही, कारण की आम्ही गेल्या कित्येक दिवसापासून जेव्हा जेव्हापासून विधिमंडळाचं अधिवेशन घोषित झालं तेव्हापासून पोलीस विभागाला आम्ही सतत या मागणीचं पत्रक दिलेलं आहे. त्यामुळे त्यांना जाणीव नाही असं म्हणता येणार नाही, तर त्यांना जाणीव आहे या सर्व विषयाची. त्यामुळे त्यांनी आपली एक बैठक तातडीनं फक्त अपंग कार्याविषयी बैठक घेऊन अपंगांचे प्रश्न सोडवावे आणि आम्हाला या ठिकाणी येऊन एक एक चांगला दिलासा द्यावा, एवढं बोलून मी या ठिकाणी जे आमचे मातृ मागणी पत्रक मान्य होईल या दृष्टिकोनातून आपल्या सर्व अपंगांना शुभेच्छा देऊन संपवतो.
अधिकारी मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद. अपंग विकास महामंडळ. हम एक है, हम एक है. दिव्यांग एकता, दिव्यांग एकता, हम हमारा.